नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. अनेक कॅन्डिडेट आहेत आपल्याला मेसेज करत आहेत की नुकतीच सी ई टी सेलच्या माध्यमाने एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर याच्यामध्ये सर्व जी टेक्निकल अभ्यासक्रम असेल किंवा बी एड अभ्यासक्रम असेल तर यांच्यासाठी स्क्रुटिनी करता, म्हणजे स्क्रुटिनी म्हणजेच की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जे कॉलेजेस उपलब्ध होणार आहेत तर यांच्यासाठी ही नोटीस आहे. तर लक्षात घ्या, बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात सध्या सी ई टीवरती आलेली नोटीस तर यांचा कॅन्डिडेटसाठी काही उपयोग नाही आहे. कारण यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही जी नोटीस आलेली आहे तर ही नोटीस स्क्रुटिनी सेंटरसाठी आहे. म्हणजे ज्या सी ई टी झालेल्या आहेत, B Ed C E T असेल, M H T C E T असेल, अशा अनेक सी ई टी अंतर्गत जी कॅप प्रोसेस सुरू होणार आहे तर या कॅप प्रोसेसमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच ही प्रोसेस जी आहे कागदपत्र पडताळणी ही महत्त्वाची प्रोसेस आहे. तर याच्यासाठी कॉलेजना नियुक्ती केली जाते. तर यांची नोंदणी करण्यासंदर्भातलं हे परिपत्रक नुकतंच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये विद्यार्थी फॉर्म भरत असतात आणि कागदपत्र पडताळणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन पद्धतीने केली जाते आणि याच्यासाठी सेंटर जे आहे ते निवडून दिले जातात. तर याची ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अशी स्पष्ट माहिती मराठी आणि इंग्रजीमध्ये या परिपत्रकामध्ये आहे. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की या प्रकारची नोटीस आलेली आहे, त्यामुळे आम्हाला बी एडची स्क्रुटिनी करायची आहे तर आम्ही लगेच करू शकतो का? तर लक्षात घ्या की ही नोटीस केवळ कॉलेजेससाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी नाही. तर साधारणतः चोवीस तारखेपर्यंत ही स्क्रुटिनी सेंटर आहे तर यांची यादी आणि यांचं नोंदणी जे रजिस्ट्रेशन आहे ते सुरू होणार आहे. तर या संदर्भात आपण सांगितलंच होतं, तर बी एड कॅप प्रोसेस आहे ती साधारणतः जून एंडिंग किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होऊ शकते. तर सध्या जी ही पहिली ॲडमिशन पूर्वतयारी आहे सी ई टी सेलची चालू आहे. तर सगळ्यात प्रथम स्क्रुटिनी सेंटर जे आहेत म्हणजेच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याचं काम या सेंटरमार्फत केलं जातं. तर यांची नेमणूक करण्याचं काम सुरू आहे, ते चोवीस तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली आहे. तर यानंतर बी एड कॉलेजेस आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितके बी एड कॉलेजेस आहेत तर यांची नोंदणी पोर्टलवरती होईल आणि त्याच्यानंतर एक ते दोन आठवड्यामध्ये सर्व विद्यार्थी आहेत तर यांच्यासाठी ही कॅप प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील जे विद्यार्थी यावर्षी बी एड करणार आहेत त्यांना एकच विनंती, सध्या आलेली नोटीस ही तुमच्यासाठी नाही आहे, कॉलेजेससाठी आहे. त्यामुळे कॉलेज नोंदणी झाल्यानंतर सर्वप्रथम ही स्क्रुटिनी सेंटर आहेत यांची नोंदणी आहे आणि याच्यानंतर जे बी एड कॉलेजेस आहेत तर यांची नोंदणी सुरू होईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू होणार आहे. तर या संदर्भात परिपूर्ण माहिती व्हिडिओ वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिले जातील. त्यामुळे सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना एकच विनंती, आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.